नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिरूर तालुक्यातील चिंचणी घोडधरण परिसरात पाटबंधारे विभाग शिरूर यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर विनापरवाना वृक्षतोड केल्याचा गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अंदाजे पंधरा ते वीस वर्षे वयाची लिंब आणि इतर जातीची सुमारे पंचवीस ते तीस मोठी झाडे पोकलेन मशीनच्या साहाय्याने तोडण्यात आल्याचा आरोप होत असून या झाडांचे लाकूड गुनाट येथील एका खाजगी लाकूड विक्रेत्यास विकण्यात आल्याचीही माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून दोषी अधिकाऱ्यांवर तत्काळ फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याची जोरदार मागणी केली जात आहे. घोडधरण परिसर हा पर्यावरण दृष्टी संवेदनशील भाग असून येथे मोठ्या झाडामुळे जैवविविधतेचा समतोल टिकून होता. मात्र वन विभाग आणि तहसीलदार यांची कोणतीही परवानगी न घेता आणि कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता मोठी झाडे सरळ जमीनदोस्त करण्यात आल्याने निसर्गाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास झाला आहे. शासनाचा एक विभाग दुसऱ्या विभागाच्या नियमांची पायमल्ली करीत असल्याचा हा प्रकार असल्याने प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणी पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता वैभव काळे यांनी घोडधरण परिसरातील छोटी झाडे आणि झुडपे काढण्यात आली आहेत, मात्र मोठी झाडे तोडली आहेत किंवा नाही याबाबत माहिती घेऊन कळवतो असे म्हणत स्पष्ट उत्तर देण्याचं टाळले. प्रत्यक्षात मात्र घटनास्थळी मोठ्या झाडांचे बुंधे, पोकलेनचे निशाण आणि लाकडासाठी याचे पुरावे दिसून येत असल्याने या उतारावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत शिरूर वन अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी पंचनामा करून पुढील कारवाईचे आदेश देण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक वनरक्षक जुन्नर विभाग स्मिता राजहंस यांनी दिली. पंचनाम्यानंतर दोषी आढळणाऱ्या अधिकारी आणि संबंधितांवर वन कायद्यानुसार कडक कारवाई केली जाणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले आहेत. दरम्यान निसर्गप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जर या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा थेट इशारा प्रशासनाला दिला आहे. शासनाच्या पर्यावरण रक्षणाच्या घोषणा आणि प्रत्यक्षात घडणारे प्रकार यातील विसंगती पुन्हा एकदा उघड करत घोडधरण येथील ही घटना प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी ठरत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.